नमस्कार. साईने माहीची चांगलीच बोलती बंद केलेली असते. माहीचा खरा चेहरा अक्षय समोर आलेला असतो, त्यामुळे अक्षय खूपच घाबरलेला असतो. अक्षय स्वतःच्याच कानाखाली मारून घेतो आणि बोलतो, मी मी असा कसा काय वागू शकतो? मी माझ्या रमाला कसा ओळखू शकत नाही? माझ्या रमाला मी ओळखू शकलो नाही याची मला खंत वाटते. खूप चुकीचा वागलो मी, खूप चुकीचा वागलो. खूप मोठमोठी वचनं दिली होती, पण मी मात्र कमी पडलो. मी असं वागायला नकोच होतं. काय करावं तेच कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे. पण मी मात्र आता शांत नाही बसणार. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा अक्षयजवळ जाते आणि अक्षयचा हात हातात धरत म्हणते, अहो तुमची काही चूकच नाही, तुम्ही का असं बोलताय? तुमची जर का काही चूक असती तर कदाचित मी मानलं सुद्धा असतं, पण तुमच्यासमोर जो पर्याय दिसतच नव्हता त्याचा विचार करून काय उपयोग? तेव्हा लगेच अक्षय रमासमोर हात जोडतो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी रमा, मी तुला ओळखू शकलो नाही आणि मी तुला प्रत्येक वेळेला सांगत असतो की माझं तुझ्यावरती प्रेम आहे. रमा, जर का माझं तुझ्यावरती प्रेम आहे तर मी तुला का ओळखलं नाही? रमा खरंच खरंच मला खूप वाईट वाटतंय. रमा खरंच माझं चुकलं. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो काही चुकलं नाही तुमचं, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? प्लीज जरा शांत राहा. मुळात मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचं नाही, प्लीज तुम्ही शांत बसाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, शांत शांत कसा राहू मी, तूच सांग ना. मला तर आता शांत राहावंसच वाटत नाही. मुळात जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय असं मला वाटतंय, पण आता मात्र मला शांत राहण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र माही अक्षय समोर येते आणि अक्षयला बोलते, अहो अहो खरंच मला माफ करा, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्रेम तुझं माझ्यावरती? अरे स्वतःच्या मनाला विचार, तुझं माझ्यावरती प्रेम आहे का? माही मुळात तू माझ्या समोर का येतेस? नीट पहिल्यांदा इथना चालती पड. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे पुरे आता निघ इथना. त्यावेळेला लगेच माही बोलते, अहो माझं ऐकून तरी घ्या, अहो मी मुद्दामून हे सर्व नाही केलं तर माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे म्हणून मी हे सर्व केलं, आणि तुम्ही जर का मला असं हडतूड करत असाल तर मी काय करू?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज इथून निघून जा, मला तर तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही, तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, प्लीज प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला माही अक्षयचा हात हातात घेत म्हणते, प्लीज प्लीज मला माफ करा, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच अक्षय माहीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि बोलतो, मला टच करायची तुझी हिंमतच कशी झाली, का हात लावलास तू मला, निघ पहिल्यांदा इथून. त्यावेळेला लगेच रमा माहीचा हात मुरगळते आणि माहीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि माहीला बोलते, निघ आत्ताच्या आता इथून चालती पड, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आता खरं सांगू का, मला तर तुझ्याशी बोलावंसच वाटत नाही, पण काही झालं तरी सुद्धा तू ऐकणार नाहीस, तू मात्र स्वतःच तेच खरं करणार. आणि तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. शेवटी माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशीही काही बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र माहीला खूप राग आलेला असतो आणि माही रमाला बोलते, रमा तुझी हिंमत कशी झाली, हे घर माझं आहे, अक्षय माझा आहे. त्यावेळेला रमा बोलते, गप्प बस, अगं अक्षय तुझे नाहीत माझे आहे, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे तुझ्यावरती नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. मुळात तुझं हे वागणं पूर्णपणे बंद कर आणि मला तर आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही, प्लीज हे सर्व शांतपणे बघ. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, खरं तर आता पूर्णपणे बंद कर आणि काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीपर्यंत शांत बसलीये तर शांतच राहू दे. त्यावेळेला रमा माईचा हात धरते आणि माहीला फरफटत घराबाहेर ढकलते आणि माहीला बोलते, पुन्हा या घरात यायची हिंमत सुद्धा करू नकोस आणि जर का आलीस तर मात्र मी तुला सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते. माहीला खूप राग आलेला असतो आणि माही शेवटी अक्षयला बोलते, मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी केलं, तुमच्या मनात स्थान मिळावं म्हणून केलं, बाकी काही नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो तुझं अक्षयवरती प्रेम आहे? स्वतःच्या मनाला विचार. तुझं जर का अक्षयवरती प्रेम असेल तर मला नीट बोल. आणि मुळात मला या विषयावर आता बोलायचंच नाही. आता काही झालं तरी मला बोलण्यात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर सगळंच काही हातातून निघून जाईल. आणि तो माहीच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तेव्हा माही जोर जोराने दरवाजा ठोठावत म्हणते, अक्षय माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मला आत येऊ देत. तेव्हा रमा पुन्हा एकदा दरवाजा उघडून माहीला बोलते, तुला समजत नाही का बावळट मुली, अगं निघ ना गं तिथून, कशाला थांबतेस तिथे? अगं तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाहीये, निघ पहिल्यांदा निघ इथून. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माहीला खूप राग आलेला असतो. माही रमाला बोलते, रमा हे सर्व तुझ्यामुळे झालंय, अक्षय माझ्यापासून दूर गेले ते तुझ्यामुळे. तेव्हा लगेच अक्षय बोलतात, पुरे झालं, मी तुझ्यावरती कधीच प्रेम केलं नाही माही, मी फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यावरती प्रेम केलं आणि कायम माझ्या नवऱ्यावरतीच मी प्रेम केलंय. खरं सांगायचं तर माही, खरं सांगू का, माझी बायको माझ्यासाठी खूप महत्वाची आहे, तिचं माझ्यावरती आणि माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे तू आमच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही अक्षय आणि रमाच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.